हा असा इकडने वरती असा प्लॉट आहे पूर्ण साडेपाच एकरचा प्लॉट आहे पूर्ण. हा मेन डांबर रस्ता आहे गावाचा. हा गावाच्या रस्त्याला हा टचमध्येच प्लॉट आहे. थोडं जंगल झालंय त्यामुळे ते थोडं हे वाटतंय. ही हद्द आहे. ह्याच्या ह्याच्या इकडे सगळा हा इकडनं त्या पुला तो पूल दिसतो त्या पुलापर्यंत प्लॉट आहे पूर्ण. असाच वरती गेलाय. आपण वरच्या साईडला जाऊन बघूया. हा बघा, इथून हा असा पलीकडचा हा प्लॉट आहे पूर्ण. ते हा सगळा असा म्हणजे जरा साफसफाई वगैरे भरपूर आहे, जरा लागवडीसाठी वगैरे माती प्लॉट आहे पूर्ण, शंभर टक्के माती प्लॉट आहे. असा प्लॉट आहे पूर्ण. हा पूर्ण नाही म्हटलं तर एक साडेतीन एकरचा असा इथं वरती आहे. दुसरा एक अडीच एकर भात शेतीमध्येच आहे. सातबारा एकच सिंगल ओनर आहे आणि सिंगल सातबारा रिसेल प्लॉट आहे पूर्ण. आता थोडं जंगल झाल्यामुळे ते आपल्याला हे होतंय, जंगल खूप झालं इथे, म्हणजे जंगल म्हणजे आता रान झालंय म्हणून पूर्ण क्लीन केला ना प्लॉट तर एकदम प्लॉट चांगला आहे तो, एकदम असा डोंगर असा नाही म्हणता येणार आपल्याला. हा मेन रस्ता आहे इथे, हा मेन रस्ता आहे. एक शंभर दीडशे फुटाचा फ्रंटेज आहे रस्त्याचा प्लॉटला.
हा पूर्ण असा प्लॉट आहे, मागपर्यंत आहे अगदी पूर्ण आहे प्लॉट. वरच्या साईडला जरा हे आहे, पण ते साफसफाईशिवाय काही कळणार नाही आपल्याला. पण एकदम असा उभाच्या उभा डोंगर असा विषय नाही आहे, म्हणजे जरा फ्लॅटच आहे तो, एकदम असा डोंगर आहे असं म्हणता येणार नाही आपल्याला. असाच हा पूर्ण रस्ता आहे. आणि ह्याच्या आतमध्ये आपल्याला अडीच एकरची भातशेती प्लॉट आहे. आता आपण भातशेती प्लॉटकडे जाऊया. हे बघू शकता, हे आता पूर्ण अशी भातशेती आहे पूर्ण, म्हणजे अडीच ते दोन एकर म्हटले ते भातशेती आहे आपल्याकडे. म्हणजे ही दोन अडीच एकरचा असाच इकडनं प्लॉट मागच्या साईडला केलेला आहे पूर्ण. म्हणजे आता आम्ही पहिला आता तुम्हाला मी दाखवलं तिकडच्या साईडला तो प्लॉट सरळ असा जातो, म्हणजे एल टाईप प्लॉट आहे तो, पूर्ण एल टाईप प्लॉट झालेला आहे. तुम्ही बघू शकताय पूर्ण उपलटच आहे इथे. पाण्याचं तर काय बोरवेल म्हणा किंवा काय विहीर म्हणा, फुल आहे. आणि लाईटीचा पण एक पोल टाकावा लागेल तुम्हाला, लाईन इथेच आहे जवळपास. तुम्हाला मी नंतर नंतर दाखवतो जातेवेळी. हे पूर्ण भात शेती आहे, म्हणजे दोन ते अडीच एकरची भात शेती पूर्ण आहे. हा असं इथं वरच्या साईडला पण भात शेतीच आहे, थोडी स्टेपच आहे, तिथून वरती हे आहे. आता इकडे हा पलीकडच्या साईडला पर्याय आहे, म्हणजे आपण नाला म्हणू शकतो किंवा पर्या आहे, बऱ्यापैकी पाणी असतं त्याला पण. हे फेब्रुवारी जानेवारीपर्यंत त्याला दिवाळीपर्यंत पूर्ण पाणी असतं त्या पर्याला. हा असा इथून आहे. आता इकडच्या साईडला थोडं जंगल आहे, म्हणजे रान झालेलं आहे. आपला जो रस्ता होता तो डांबरी रस्ता तो इथून पुढे आहे. बघा हा अशा प्रकारे इथे पर्याय आहे. इथे तो डांबरी रस्ता आहे तो इथून पुढे आहे. इथून पुढे गेला तर इथे पुढे डांबरी रस्ता लागतो. बघूया, आम्ही जायचा प्रयत्न करतो, कारण की आता पावसाचे हे असल्यामुळे ते पूर्ण जंगल हे झालंय, म्हणजे रान वाढलंय. हा बघा इथे पूल दिसतोय, हे बघा ही रिक्षा गेली इथे. हा रस्ता इथेच आहे. हा बघा हा रस्ता आहे इथे, हाच रस्ता इथे पुढे आला. तुम्ही बघू शकता इथे इथे एक तुम्हाला हा पर्याय आहे पूर्ण, म्हणजे या साईडला इथं पर्याय आहे. इथे तुम्हाला एक मोरी वगैरे टाकली ना तर तुम्हाला हा रस्त्यावरून तुम्हाला मिळून जाईल रस्ता वगैरे, म्हणजे रस्ता येऊन जाईल तुम्हाला. तर त्या साईडला रस्ता आपल्याला टचच आहे. तो तीन एकरचा जो म्हणजे भाग आहे, म्हणजे सात बारा एकच आहे, सगळं एकच आहे. फक्त मी तुम्हाला असं समजण्यासाठी मी सांगत आहे वेगवेगळं. हा इथे रस्ता आहे, समोर जो दिसतोय तो रस्ता आहे पूर्ण.
आणि हा आपला जो पर्याय आहे ह्याला पण नाही म्हटलं तरी एक जानेवारीपर्यंत पाणी असते. आणि खालच्या साईडला नदी आहे. जरी तुम्हाला पाईपलाईन नदीचं जरी पाणी वाटायचं असेल ना तर एक तीनशे चारशे मीटरवर इथे खालच्या साईडला नदी येते, इकडच्या खालच्या साईडला नदी आहे. तिथून तुम्ही एक तीन चारशे मीटर पाईप टाकून पाण्याच्या ह्याच्यातनंच पाईप टाकून कोणाच्या हद्दीत म्हणजे जमिनीत पण टाकायची गरज नाही, तसं तुम्ही पाणी वडू शकताय. हे बघा, हा पूर्ण असा प्लॉट आहे. तर काय फक्त तो आता पाऊस असल्यामुळे जरा ते हे झालंय, म्हणजे जंगल म्हणजे रान वाढले, गवत वगैरे वाढलेलं आहे पूर्ण. असा पूर्ण वरती असा सगळा प्लॉटच आहे पूर्ण. अडीच एकर ते भातशेती आहे, दोन अडीच एकर मॅक्झिमम अडीच एकरसुद्धा भरू शकते भातशेती. बाकीचा राहिलेला तीन एकर आहे तो असं जरा वर्कस आहे. आणि रस्त्याचा प्रश्नच नाही आहे, रस्ता डांबरी रस्ता लगतच आहे, जो मेन डांबरी रस्ता आहे तो आपल्याला लगत आहे प्लॉटला. आणि लाईटीचा पण पोल इथं एक पोल तुम्हाला टाकावा लागेल, एक पोल टाकला तर लाईट तुम्हाला मिळून जाणार. लाईन पण आपल्या इथे आहे अवेलेबल. रस्त्याच्या पुढच्या साईडला पोल एक आहे, तो तुम्हाला तिथून एक हे टाकला लाईन टाकून मिळून झाले. बघा इथे पण आहे लाईट, दाखवतो मी तुम्हाला पोल पण. हा बघा, हा इथे समोरच एक पोल आहे लाईटीचा, एक्झॅक्ट इथेच आहे बघा. हा बघा, हा समोर लाईटीचा पोल आहे, तिथून तुम्ही हे घेऊ शकताय. हा लाईट पोल इथं आहे समोर, इथून तुम्ही एक पोल इथं आपल्या तिथून इथे आपल्या एक प्लॉटला पोल टाकला तर लाईन तुम्हाला मिळून जाईल. लाईट आहे, रस्ता आहे, पाण्याची काय व्यवस्था आहेच, नदी आहे म्हटलं तुम्हाला खालती, नदीला बारा महिने पाणी आहे, खालच्या साईडला नदी आहे, ती आपल्यापासून एक तीन चारशे मीटरवर आहे, तिथे तिथं तुम्ही पाईपलाईन टाकू शकताय. आणि हा आपला वहाळ आहे, ही म्हणजे परा वहाळ म्हणतात. हे बघा, हे इथे जानेवारीपर्यंत असतं पाणी, नोव्हेंबर जानेवारीपर्यंत असतं, नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत पाणी असतं याला. बाकी तुम्ही बोरवेल वगैरे मारलात ना इथे तर शंभर टक्के पाणी लागेल, कारण की हे सगळी भातशेती उपलटमध्ये आहे, सगळी उपलटच झालेले आहे इथे, बघू शकताय तुम्ही. इथे शंभर टक्के पाण्याचे स्पॉट असणार. म्हणजे आता गावकऱ्यांना आम्ही इथे विचारलं वाडीमध्ये तर ते शंभर शंभर म्हणजे शंभर फुटाच्या आतच सांगतोय, कोण पन्नास फुटामध्ये पाणी आहे, कोण साठ फुटामध्ये पाणी आहे, म्हणजे शंभर फुटाच्या आतच पाणी आहे इथे जवळपास. कारण की स्पॉट पण चांगला आहे, एकदम संगमेश्वरच्या एकदम जवळ आहे, एकदम जास्त नाही येणार, दहा किलोमीटरच्या आसपास संगमेश्वरच्या आहे हा प्लॉट. साडेपाच एकरचा प्लॉट आहे पूर्ण. आणि काय सिंगल ओनर सिंगल सातबारा आहे, असं सगळं आहे. प्लॉट एकदम मस्तच आहे, काय प्रॉब्लेमच नाही. अडीच ते तीन एकरचा तुम्हाला हा जो ह्याच्यामध्ये आहे भात शेतीमध्ये. बाकीचा जो राहिलेला प्लॉट आहे तो जरा वर्कर्समध्ये येईल. वर्कर्समध्ये पण तुम्हाला म्हणजे असं कातळ जांभा वगैरे असं येणार नाही, शंभर टक्के माती प्लॉट येणार तुम्हाला. आणि हा पण प्लॉट रिसेल आहे, त्यामुळे डॉक्युमेंटचा काहीसुद्धा इश्यू येणार नाही, रिसेल प्लॉट आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. पूर्ण हा असा प्लॉट आहे पूर्ण वरपर्यंत.